अयोध्येतील सोहळ्याच्या निमंत्रणावरून संजय राऊत आणि नितेश राणेंमध्ये जुंपली. प्रभू श्रीरामाचं अपहरण झालंय, हा कार्यक्रम रामलल्लाचा नाही तर भाजपचा आहे, अशा शब्दात संजय राऊतांनी भाजपवर घणाघात केला. तसंच निमंत्रणावरून कधीही राजकारण झालेलं नव्हतं असंही राऊत म्हणाले. तर राऊतांना गजनी झालाय असा पलटवार नितेश राणेंनी केलाय. बाळासाहेबांच्या स्मारक भूमिपूजनावेळी फडणवीस यांना का डावललं असा सवाल नितेश राणेंनी केलाय.
वो राम मंदिर का अगर समारोह होता तो अलग तरीके से बन जाता, वो पवित्र था, वो श्रद्धा का विषय वहां आ जाता, लेकिन अब वो एक पार्टी का विषय बन गया है. सरकार है बीजेपी की यूपी में और दिल्ली में, तो मुझे लगता है प्रभु श्री राम को एक तरह से किडनैप कर दिया.
आता किडनॅप आणि अशी खालच्या दर्जाची भाषा आमच्या राम देवाबद्दल बोलायचंय, खरं म्हणजे ह्याला लाज वाटली पाहिजे. आमच्या देवाला कोणीही किडनॅप करू शकत नाही आणि कोणीही वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. जे 500 वर्षापासूनची जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तिथे मेहनत केली आहे. ह्याच्यासारख्या मुल्ला लोकांना त्या गोष्टी कळणार नाही.
बीजेपी कौन होती है रामलला का इन्विटेशन देने वाली? तो ये बीजेपी का 2-3 दिन का जो एक पॉलिटिकल इवेंट है वो खत्म होने के बाद हम जाएंगे भगवान के पास. हमारा रिश्ता है प्रभु श्री राम से. ये जो लोग हैं तो राजनीति करना चाहते हैं या राजनीति कर रहे हैं, उनका ना राम से नाता है ना उनके विचार से नाता है.
कदाचित गजनी झालेल्या या संजय राजाराम राऊतला मी आठवण करून देईन, मग मेट्रोचं आमंत्रण असेल किंवा बाळासाहेबांच्या स्मारकाचं भूमिपूजनाचं आमंत्रण असेल, देवेंद्र फडणवीस जे त्यावेळीचे विरोधी पक्ष नेता होते, मग मुख्यमंत्री असताना तेव्हा त्यांना का डावललं?